मी प्रश्न जे विचारले जाते ते स्थानिक पातळीवर असलेल्या इथल्या गोरगरीब आणि शेतकऱ्यांच्या प्रश्न मी विचारतो. इथले जे प्रश्न आहेत त्यांना वाचा फोडण्याचं माझं काम आहे. त्याच्याकरता पक्षश्रेष्ठीकडनं बोलावं आणि त्यांनी माहिती द्यावी याची गरज नाही आहे. आमचा पक्ष पण हेच सांगतो, त्यांचा पक्ष पण हेच सांगतो की सर्वसामान्य जनतेकरता तुम्ही रस्त्यावर उतरले पाहिजेत, त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. त्याच्यामुळे जो महत्वाचा विषय आहे, जो ज्वलंत विषय, आता माझ्या आपल्या तालुक्यामध्ये असलेले प्रश्न वेगळे, त्यानुसार मी ह्या प्रश्नांना बोललो. त्याच्याकरता मला वरती पक्षश्रेष्ठींकरता बोलावं करावं याची गरज नाहीये किंवा त्यांनी मला आदेशित करावं असं नाहीये. मला आज वाटलं की ह्या प्रश्नावर मी बोललो पाहिजे, मी ते बोललो. आणि त्यांना पॉइंट आउट करण्याचा उद्देश नाहीये. त्यांचा गैरसमज होतोय, त्यांचा बुद्ध्यांक कमी आहे, ते इथले लोकप्रतिनिधी आहेत, जिल्हा बँकेवर डायरेक्टर आहेत, म्हणून मी तो जिल्हा बँकेचा प्रश्न विचारला. जर ते जिल्हा बँकेवर डायरेक्टर नसते तर मी बोललो नसतो. दूध संघाचा उद्या विषय नाही केला तर त्यांना कशाला मी बोलेल? आमदार दिलीप भाऊ आहेत त्यांना हा प्रश्न विचारेल. त्याच्यात त्यांचा मी काय बोलतोय, ते वैफल्यग्रस्त झालेले आहेत, ते सर्वे जो सांगतोय ते मागे पडत चालले आहेत. त्याच्यामुळे काहीतरी करून खोटं बोलून आपण कसं योग्य हे सांगण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे.